आज श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीरामाच्या भव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने आज सावनेर येथे ठिकठिकाणी भगवे ध्वज व पताका लावून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भगवान श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा हा उत्सव मोठ्या हर्षोल्लासामध्ये सावनेर येथे श्रीरामाच्या मंदिरामध्ये विद्युत रोषणाई करून मंदिर सजवण्यात आले आहे. सकाळी 11 वाजतापासून राम मंदिराजवळून श्रीरामाच्या जयघोषामध्ये गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी चहा वाटप करण्यात आले. मिरवणुकीमध्ये महिला, भजन मंडळांनी मोठा सहभाग घेतला होता. गावातून मुख्य मार्गांनीही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक जागेवर आल्यावर राम मंदिरामध्ये समारोप झाला. त्यानंतर महाप्रसाद वाटप सुरू झाले. अयोध्या येथे श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण भारत देश आज हर्षोल्लासामध्ये श्रीरामाच्या गजराने भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडत आहे. संपूर्ण गावात शांततेचे व भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. आज सर्व जाती समूहातील लोकांनी या निमित्ताने एकोप्याचा व ऐक्याचा संदेश पाहावयास मिळत आहे. मिरवणुकीत महिला व पुरुष, युवा मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.